AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथे शेततळ्यात बुडाल्याने तीन शाळकरी मुलींचा दुर्दैवी अंत झाल्याची खळबळजनक घटना संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारात आज सायंकाळी घडल्याचे उघड झाले आहे. या तीनही मैत्रिणी सायंकाळपर्यंत घरी न परतल्याने त्यांचा शोध घेताना ही घटना उघडकीला आली. अनुष्का सोमनाथ बडे वय 11, सृष्टी उत्तम ढापसे वय 13 व वैष्णवी अरुण जाधव वय 12 अशी त्यांची नावे आहेत. शाळा सुटल्यानंतर त्या घरी आल्या व जेवण केल्यानंतर या तीनही मुली सोमनाथ काशीनाथ बडे यांच्या गट नंबर 54 मधील काम सुरू असलेल्या अर्धवट शेततळ्याकडे खेळण्यासाठी गेल्या असाव्यात. या शेततळ्यात पावसाचे पाणी साचले होते. या पाण्यात त्या खेळण्यासाठी उतरल्या असता खोलगट भागात जाऊन त्यांचा शेततळ्यात बुडाल्याने मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. या खळबळजनक घटनेने मेंढवण परिसरावर शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गावकरी न्यूज, सतीश आहेर, संगमनेर.